मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
उसाला 4000 रुपये प्रति टन मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे शेतकऱ्याची लूट करणारे कारखानदार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा सोनपेठ या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली.
विजय असो.
यामधून माजलगाव या भागातले सर्व कारखाने हे कोयता बंद, वाहन बंद आणि कारखाना बंद या आंदोलनाच्या हाकेप्रमाणे संपूर्णपणे कारखाने बंद झालेली आहेत. ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण कोयता बंद आंदोलन आणि कारखाना बंद आंदोलन यशस्वी झालेलं आहे, त्याच धर्तीवरती हा 21 शुगर कारखान्याचा सुद्धा आजपासून सबंध कोयता बंदचा निर्णय या ठिकाणच्या बैठकीमध्ये एकमताने शेतकऱ्यांनी, वाहन मालकांनी आणि ऊसतोड मजुरांनी घेतलेला आहे. केवळ कोयता बंद करून नाही तर 29 तारखेला या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा निर्णय सुद्धा या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे. एवढंच नाही, या दरम्यानच्या काळामध्ये या कारखाना प्रशासनानं जर योग्य भाव आमच्या मागणीप्रमाणे दिला नाही, एक पहिली उचल 3000 आणि अंतिम भाव 4000 जर जाहीर केला नाही तर 1 तारखेला हा कारखाना संपूर्णपणे बंद केला जाईल. हजारो शेतकरी या कारखान्याच्या गेटवरती येतील असा एक मताचा निर्णय आज या ठिकाणच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये झालेला आहे.